मित्रांनो, अखेर ज्या गोष्टीची भीती होती अखेर तेच घडताना दिसू लागलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पहिला मोठा झटका भाजपकडून, तर दुसरा मोठा झटका उद्धव ठाकरेंकडून. ज्याची त्यांना भीती होती अखेर तेच घडतंय. केंद्रातून राज्यातून शिंदे सेनेला हद्दपार करण्याची शक्यता नव्हे तर महाराष्ट्रात शिंदे सेनेचं राजकारण बाजूला सारून दुसराच नवा पक्ष उद्धव ठाकरेंना सोबत घेण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेत्यांचे सर्वात मोठे संकेत. एकनाथ शिंदे यांचं मागणी डिमांड वाढत असल्या कारणाने मुंबई महापालिका निवडणूक झाल्यानंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या ज्या मागण्या वाढत गेल्या त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता सोबत नको अशा प्रकारचा सूर भाजपच्या नेत्यांनी आळवला होता. अखेर याचा सगळ्यात मोठा पुरावा आणि महाराष्ट्रामध्ये भाजपा शिंदे सेनेची हकालपट्टी करण्यावरती ठाम, नेमकं काय घडलंय या घडामोडीचा घेऊया 2 मिनिटांमध्ये आढावा. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत देशभरामध्ये ज्या ज्या प्रादेशिक पक्षांची युती केली, ज्यांचा वापर केला त्यांनाच पुन्हा फेकून दिलेला आहे. त्यांचा वापर झाल्याच्या नंतर त्यांना जवळ करणार नसल्याचं भारतीय जनता पार्टीने आपल्या विविध उदाहरणावरून अनेक नेत्यांना सांगितलंय. तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची युती केली, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष संपवला आणि आता आपलं भागल्यानंतर त्यांनी मात्र एकनाथ शिंदेंना जवळ केले आणि एकनाथ शिंदेंना जवळ करून उद्धव ठाकरेंची शिवसेना संपूर्णपणे संपवली. ठाकरेंचे आमदार नगरसेवक संपवले, मात्र ठाकरेंनी मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा आपली शिवसेना उभी केली आणि आता एकनाथ शिंदे भाजपला जड जायला लागल्यानंतर त्यांनी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम आता करायला घेतला आहे. सत्तेतून हकालपट्टी, महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर, केंद्राच्या सत्तेतून बाहेर, या नेमक्या घडामोडी भाजपला काय सांगायच्यात ते देखील आपण आता पाहणार आहोत. भाजप आता उद्धव ठाकरेंना युतीची ऑफर देते आहे. उद्धव साहेब, आम्ही तुमच्यासोबत युतीसाठी तयार आहोत, तुम्ही देखील आम्हाला या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये आम्हाला युतीसाठी पाठिंबा द्या, अशी भाजपच्या नेत्यांनी थेट ऑफर उद्धव ठाकरेंना दिली आहे. यावर उद्धव ठाकरे मातोश्रीवरती झालेल्या मीटिंगमध्ये त्यांनी यावरती भाष्य केलं, परंतु अजून तरी यावरती कोणताही निर्णय झाला नाही.
मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंचा महापौर बसू नये यासाठी शिवसेना नेते संजय राऊत यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. त्यानुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मनाला, त्यांच्या मताला न जुमानता केंद्रीय नेत्यांनी शिंदे सेनेला थेट घरचा रस्ता दाखवत तुम्ही जर सोबत आला तर सोबत, अन्यथा तुमच्याशिवाय भाजपा मुंबई महापालिका सत्ता स्थापन करेल असा थेट इशारा भाजपला दिला गेला. त्यानंतर मात्र सगळी सूत्र फिराली. शिंदेंच्या शिवसेनेला मात्र मुंबईतून आता हद्दपारीची सुरुवात केली आहे ती भाजपने. भाजपला एकनाथ शिंदे यांची शिवसेना नकोशी आहे. एकनाथ शिंदेचा वापर मुंबई महापालिकेमध्ये भाजपने बरोबर केला आहे. महाराष्ट्र राज्याच्या सत्तेमध्ये देखील एकनाथ शिंदे भाजपला वरचढ ठरतायत. 2029 साली होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपला सोबळावरती महाराष्ट्र जिंकायचा आहे. हा महाराष्ट्र जिंकताना आता मात्र उद्धव ठाकरे यांची गरज लागणार असून एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर कसं ढकलता येईल याची संपूर्ण व्यूहरचना भारतीय जनता पार्टीचे नेते एका ठिकाणी बसून करू लागलेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजपला डावलून मनसेसोबत वेगवेगळ्या अपक्षांना सोबत घेऊन एकनाथ शिंदेंनी युती केली आणि आपला तिथे महापौर बसवला आहे. यामुळे भाजपला सोबत घेऊन निवडणुका लढवल्या तरी देखील महापौर हा आपलाच राहणार असं सध्या एकनाथ शिंदेंनी भाजपला खडसावून सांगितलंय. या सगळ्या घडामोडी घडत असताना मुंबईमध्ये मात्र भाजपची मोठी पिछाट होताना दिसते. एकनाथ शिंदेची शिवसेना आता भाजपमध्ये विलीन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही असं भाजपच्या नेत्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून ते सगळे आमदार भाजपमध्येच विलीन करायचे होते, मात्र एकनाथ शिंदेंना ते पुढे पुढे घडत गेलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री बनले. आता मात्र त्यावरती पर्याय म्हणून सुप्रीम कोर्टाचा निकाल एकनाथ शिंदेच्या विरोधात लावून तिथे मात्र त्यांचा संपूर्ण पक्षच भाजपात विलीन करण्यासाठी तयार करावा लागेल असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा झटका बसला म्हणावा लागेल. ज्या भाजपसोबत त्यांनी उद्धव ठाकरेंना त्रास दिला, ज्या भाजपसोबत ते गेले, भाजपचा मुख्यमंत्री बनवला, आता तीच भाजपा एकनाथ शिंदेंना जवळ करत नाही. अकोला महानगरपालिका असेल, या महानगरपालिकेत भाजपला आता उद्धव ठाकरेंची युती हवी, एकनाथ शिंदेंची नको असं थेट थेट भाजपच्या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता हे सगळं राजकारण भाजपला त्यांच्याच अंगावरती उलट येताना दिसतंय. परंतु भाजपा आता शिंदेंचा काटा काढून त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रातून मुंबईतून कसं बाहेर काढता येईल या दृष्टीने पाय आखत आहे. या पायाभरणीमध्ये उद्धव ठाकरेंना मात्र सगळ्यात मोठं यश मिळताना दिसतंय.
मुंबई महानगरपालिकेनंतर महाराष्ट्रामध्ये भाजपा उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर मुंबईतून मात्र शिंदे सेना मुंबईसह महाराष्ट्रातून बाहेर हद्दपार होईल, सत्ता नसेल तर पक्ष देखील संपेल, अशा प्रकारचं त्यांना वातावरण तयार झालंय. सत्तेमध्ये आहेत म्हणून काही नगरसेवक, काही आमदार एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रवेश करत आहेत. एकदा का हातातून सत्ता गेली तर शिंदे सेना नावाला देखील उरणार नाही, हे भाजपला आणि उद्धव ठाकरेंना दोघांना देखील माहीत आहे. परंतु प्रथमदर्शनी भाजपा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती लढण्याचा सध्या शक्यता निर्माण झाली आहे. आगामी काळामध्ये याबद्दल भाजपचे नेते सांगतीलच, मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना कुठेच राहता कामा नये. एकनाथ शिंदेंनी मात्र भाजपला खूप मोठा त्रास दिला आहे, अशा आशयाच्या सध्या कमेंट्स भाजपचे नेते पुढे सारू लागलेत. या सगळ्या घडामोडींमागे मित्रांनो उद्धव ठाकरे मात्र एका बाजूला राहिलेत. उद्धव ठाकरे भाजपला जवळ करणार का यावरतीच आता शिंदेचं राजकारण अवलंबलंय. भाजपने तर उद्धव ठाकरेंसाठी हात पुढे केलाय, मात्र उद्धव ठाकरे महायुतीसाठी मुंबईसह वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत युती करणार का आणि शिंदेंना मुंबईच्या बाहेर हकलणार का यावरच आता पुढचं राजकारण समजेल. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कधी कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंसोबत युती करू शकतात किंवा उद्धव ठाकरेंसोबत आपला पक्ष विलीन देखील करू शकतात, ही पुढची गोष्ट असेल. परंतु एकनाथ शिंदेना मात्र भारतीय जनता पार्टीने आता संपवण्याची भाषा सुरू केली आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीमध्येच वादंग निर्माण झाला तर तुम्हाला नवल वाटायला नको आणि आगामी काळात शिंदे गट बाहेर निघेल अशी शक्यता निर्माण झाली आहे.